रामकृष्ण हरी. ज्ञानेश्वरीतील दृष्टांत सिद्धांत मार्मिक ओव्या या सदराखाली आपले वाचन चालू आहे. आज पंधराव्या अध्यायातील ओव्यांचे वाचन करणार आहोत. आता हृदय हे आपुले चौफाळून या भले वरी बैसवू पाऊले श्रीगुरूंचे ऐक्य भावाची अंजुळी सर्वेंद्रिय कुटमुळे भरून या पुष्पांजळी अर्घू देवो. सूर्य अधिष्ठिली प्राची जगा राणीवदे प्रकाशाची तैशी वाचा श्रुतया ज्ञानाची दिवाळी करी. आधनी घातली हरळ होती अमृताचे तांदूळ जरी भुकेची राखे वेळा जगन्नाथो. जे विषे रांधिले रससोये जय जेवणारा ठाऊबी होय तैतो ताटची सांडून जाये जया परी. तैसी संसाराया समस्ता जाणीजे जय अनित्यता तै वैराग्य दवडिता पाठी लागे. आता अनित्यत्वया कैसे तेची वृक्षाकार मिशे सांगिजत असे विश्वेशे पंचदशी. उपडिले कवतिके झाड रे मोरा ठाके ते वेगे जैसे सुके तैसे हे नव्हे जाणो. यया फळना चुंबिता फुलना तुरंबिता जे काही पंडुसुता ते रुखूच्या. स्वप्नी प्रिया पुढे तरुणांगी निदेली चेवउने वेगी आलिंगिले निवीन आलिंगे सखा मुखरी. तैसी स्वरूपी झाली माया आणि स्वरूपनेने धनंजया तिची रुकुयया मूळ पहिले. जैसा न लोटता क्षणू मेघू होय नाना वर्णू का विजूनसे संपूर्ण निमेष भरी. जैसे वाहते पाणी जाये वेगे तैसेची अनेक मिळे मागे तेवी असंतची अशी जे जगे मानिजे संत. वायसा एकी बुबुळे दोही कडे डोळा चाळिता पाडे दोन्ही हाती ऐसा पडे भ्रमू जेवी जगा. पै भिंगोरी निधे पडले ते गमे भूमीसे जैसे जडले ऐसा वेगातिशयो भुली हेतू होय.
हे बहु असो झडती अंधारे भोवंडिता कोलती ते दिशे जैशी आहे ती चक्राकार. हा संसार वृक्षो तैसा मोडतो मांडतो सहसा न देखोनी लोकू पिसा अव्ययो म्हणे. वांझेची आलेका कैचे जन्मपत्रिका नवी निळी भूमिका के कल्पोपा. ब्रह्मगिरी हुनी न निघे आणि समुद्री हे किरणारिगे तरी माझी दिशे वाऊगे मृगांबू जैसे. देखता आहे आवडे घेऊ जायजे तरी नातुडे जैसा टिकू किजे माकडे जळा माझी. उठिले नि वैराग्य जेने हा त्रिवर्गु ऐसा सांडणे जैसे वमुनिया सुने आताची गेले. जया पुरुषांचे का मन सांडून गेले मोमान वर्षांती जैसे घन आकाशाती. निकवड्या निष्ठुरा उबगीचे जीवी सोयरा तैसे नागवती विकारा वेटाळूजे. फळले केळी उन्मळे तैसे आत्मलाभे प्रबळे जयांची क्रिया ढाळे ढाळे गळती आहे. आगी लागली आरुखे देखोनी सैरा पळती पक्षी तैसे सांडिले असे की विकल्पी जय. पै काश्मीराचा रवा कुंकुमावरी पांडवा आणि कागमे लोहिवा तो तरी नव्हे. जैसा अपमानिला तिथी ने सुकृताची संपत्ती कासाई खडे याची गती सूत्रतंतो. मग इथ अथवा स्वर्गी जेथ जे देह अपंगी तेथ तैसीची पुढती पांगी मनाधिक. जैसा मालवलिया दिवा प्रवेशी जाय पांडवा मग उजळी जे तेथ ते दवा तैसाची फाकी. पै रुखू डोलतो देखावा तरी वारा वाजतो मानावा रुखू नसे तेथे पांडवा नाही तो गा. शब्द तरी आकाशाचा परे कपाळी पिटे मेघांचा का चंद्री वेगू आभ्राचा आरोपीचे. हा गाऊ सनतयाचा ग्रंथी काही तुटते संसार गुंती की परिवसिली या पोथी वाचिली होय.
नाना बांधून या डोळे घ्राणी लाविजते मुक्ता फळे तरी तयाची काय कळे मोलमान. तैसा चित्ती अहंते ठावो आणि जिभे सकळ शास्त्रांचा सरावो. ऐशेनी कोडी एक जन्म जावो परी न पविजे माते. तेथोनी फाकती रश्मी कर ते पाठ पेलोनी अपार सर्व औषधीचे आगर भरितू असे मी. ऐशेनी सस्यादिका सकळा करी धान्य जाती सुकाळा दे अन्नद्वारा जिव्हाळा भूत जाता. आणि निपजविले अन्न तरी तैसे कैचे दीपना जेणे करून समाधान भोगिती जीव. म्हणून प्राणी जातांच्या घटी करोनी कंदावरी आगिटी दीप्ती जठरी किरीटी मीची झालो. प्राणापानाचा जोड भाती फुंक फुंकोनी आहो राती आटीतशी निनो किती उदरा माझी. शुष्के अथवा स्निग्धे सुपक्वे का विदग्धे परिमीचिगा चतुर्विधे अन्ये पची. एवं मीची आगवे जन जना जीविते मीचे जीवना जीवनी मुख्य साधन वन्नी मीची. हे असो स्वातीचे उदक शुक्ती मोती व्याळी विख तैसा सज्जनाशी मी सुख दुःख तो अज्ञानाशी. एरवी सर्वांच्या हृदय देशी मी अमुक आहे ऐशी जे बुद्धी स्फुरे अर्निशी ते वस्तुगामी. मग आगी लागली कापुरा ना काजळी ना वैश्वानरा उरणे नाही विराजया परी. पै विश्व घेऊनी गेला मागेशी तया चोराते कवन के गिवसी. जे कोणी एकी दशा ऐशी शुद्ध ते मी. पै दोही ओठी एक बोलणे दोही चरणी एक चालणे तैसे पुसणे सांगणे तुझे माझे. एवं आम्ही तुम्ही येथे देखावे एका अर्थाते सांगते पुसते येथे दोन्ही एक.
ऐसा भुलला देवो मोहे अर्जुना ते अलुंगुनु ठाये मग बियाला मनी नोहे आवडी. झाले युक्षुरसाचे ढाळो तरी लवण देणे किडाळो जे संवाद सुखाचे रसाळ नाशेल तिथे. आधीच आम्हा यया काही नर नारायणा सिने नाही परी आता जिरो माझा ठाई वेगू हा माझा. तरी ताकाचे अंश फेडणे याचे नाव लोणी काढणे चोखाची अशुद्धी तोडणे किडची जेवी. बाबुळीचे सारावी हाते परी पाणी तवासे आयते अभ्रची जावे गगनते सिद्धची की. जैसे न सांगणे वरे बाळापतीचे रूप करी बोलू निमालेपणे विवरी अचर्चाते. पाडिव्याची चंद्ररेखा निरुते दावावया शाखा दाविजे देवी औपाधिका बोली यया. जैशी आघवांची गगनी नांदते दिवो रात्री दोन्ही तैसे संसार राजधानी दोन्हीची हे. आणि कै तिजा पुरुषो आहे परी तो या दोहीचे नाव नसाये जो उदेला गावेशी खाई दोईते या. पै आटोनी गेली सागरू मग तरंगो ना निरो तयाशी अनाकारू जे दशागा. ते अज्ञान ज्ञानी बुडालिया ज्ञानी कीर्ती मुखत्व केलिया जैसा वन्ही काष्ट जाळून या स्वये जळे. तैसे अज्ञान ज्ञानी नेले आपण वस्तू देवोनी गेले जैसे जाणणे निवेन उरले जाणते ते. ते तो गा उत्तम पुरुषो जो तृतीय का निष्कर्षो दोही गुणी अनेको मागिला जो. सुखाशी सुख जोडिले जे तेज तेजाशी सापडले शून्य ही बुडाले महाशून्य जे. जो पूर्णतेचा परिणामो पुरुषोगा सर्वोत्तमो विश्रांतीचाही विश्रामो विराळा जेथ.
तो गामी निरुपाधिको क्षराक्षरोत्तमो यको म्हणून म्हणू वेदलोको पुरुषोत्तमो. जे ज्ञानामृताची जाणवे जे आनंद चंद्रेचे सतरावी विचार क्षरार्णवीची नवी लक्ष्मी जे हे म्हणोनी जगी गीता मिया आत्मेनी पतिव्रता जे हे प्रस्तुत तुवाता आकर्णिली. साचची बोलाचे नव्हे हे शास्त्र पय संसारू जिनते हे शस्त्र आत्मावतरविते मंत्र अक्षरी परी तुझ पुढा सांगितले ते अर्जुनायसे झाले जे गौप्य धन काढिले माझे आजी. मज चैतन्य शंभूचा माथा जो निक्षेपू होता पार्था तया गौतमू झालाशी असता निधी तो गा. का भरले चंद्र तारांगणी नभ सिंधू आपण या माझी आणि तैसा गीतेशी मी अंतःकरणी सुदला तुवा. जे त्रिविध मळकटा तू सांडिलाशी सुबटा म्हणून गीतेशी मज वसवटा झालाशी गा. परी हे बोलू काय गीता जे हे माझे उन्मेष लता जाणे तो समजता मोहा चुके. सेविली अमृत सरिता रोगू दवडुने पंडू सुता अमरपण उचिता देवो निघाली. जैशी गीता हे जाणी तलिया काय विस्मयो मोह जावया परी आत्मज्ञाने आपण पया मिळी जे येत. जया आत्मज्ञानाचा ठाई कर्म आपुले जीविता पायी होऊन या उतराई लया जाय. हारपले दावुनी जैसा मागे सरे वीर विलाशा ज्ञानची कळस वळघे तैसा कर्म प्रासादाचा. म्हणून ज्ञानिया पुरुषा कृत्य करू सरले देखा ऐसा नाथांचा सखा बोलिला तो. ते श्री कृष्ण वचनामृत पार्थी भरोनी असे ओसंडत मग व्यास कृपा प्राप्त संजयाशी. तो धृतराष्ट्रराया सुतसे पान करावया म्हणून जीवितांतु तया नोहे शिवारी. एरवी गीता श्रवण अवसरी आवडू लागता अनधिकारी परिशेखी तोची उजरी पातला भली.
जेव्हा द्राक्षी दूध घातले तेव्हा वाया गेले गमले परी फळपाकी दुनावले देखिजे जीवी. तैशी हरिवक्त्रीची अक्षरे संजयो सांगितले आदरे ते अंधु तोही अवसरे सुखिया झाला. तैसे घडते प्रमेय घेईजे उणे ते मज देजे जे नेननेहीचे सहजे रूपकी बाळा. परी नेनते जरी होय तरी देखोनी बाप की माय हर्ष की न समाये चोज करीती. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर भगवान की जय.